मनसे नेते संदीप देशपांडेंनी जितेंद्र आव्हाडांची एक वादग्रस्त क्लिप सोशल मीडियावर अपलोड केलेली आहे. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बोलण्याची जुनी क्लिप असल्याचं सांगत संदीप देशपांडेंनी जितेंद्र आव्हाडांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर राज ठाकरे हे मिमिक्री आर्टिस्ट असल्यानं त्यांनी आपला आवाज काढला असल्याचा संशय आव्हाडांनी व्यक्त केला आहे. तर आपण बघतोय यावेळेस मनसे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये या क्लिपमुळे आता मात्र जुंपल्याचं दिसतंय. महिला अत्याचारासंदर्भात हा वादग्रस्त संवाद असल्याची माहिती समोर येते आहे. मनसे नेते संदीप देशपांडेंनी जितेंद्र आव्हाडांची एक वादग्रस्त क्लिप सोशल मीडियावर अपलोड केलेली आहे. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बोलण्याची जुनी क्लिप असल्याचं सांगत संदीप देशपांडेंनी जितेंद्र आव्हाडांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर राज ठाकरे हे मिमिक्री आर्टिस्ट असल्यानं त्यांनी आपला आवाज काढला असल्याचा संशय आव्हाडांनी व्यक्त केला आहे. तर आपण बघतोय यावेळेस मनसे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये या क्लिपमुळे आता मात्र जुंपल्याचं दिसतंय. महिला अत्याचारासंदर्भात हा वादग्रस्त संवाद असल्याची माहिती समोर येते आहे.